हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थोड्या दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे आणि त्याचबरोबर मतदान देखील आता तोंडावरती आलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता आचारसंहिता लागण्यापूर्वी जो काही रखडलेला पीक विमा होता तर तो आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरितरित्या जमा केला जाणार आहे. तर त्याच्यामध्ये किती जिल्हे पात्र आहे किंवा किती जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहे आणि शेतकऱ्याला प्रति हेक्टरी किती मिळणार आहे आणि त्याचबरोबर जो रखडलेला पीक विमा आहे तर खूप साऱ्या कमेंट असतात की ताई आमचा पीक विमा मिळालेला नाही किंवा आम्ही पीक विमा भरलेलाच नाही आहे तर आम्हाला पीक विमा मिळेल का? तर पीक विमा जर भरला नसेल तर शक्यता कमी राहील, कारण पीक विमा जर भरलेला असेल तर हा पीक विमा मिळण्यास कोणीही अडवू शकत नाही. त्याचबरोबर काय केल्याने पीक विमा हा मिळू शकतो, तर सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, कदाचित तुमचासुद्धा जिल्हा याच्यामध्ये असू शकतो. तर याच्यामध्ये गावनिहाय आणि जिल्हानिहाय बातमीसुद्धा आलेली आहे. तर यामध्ये जिल्हानिहाय पीक विम्याची भरपाई दिलेली जाणार आहे. तर यामध्ये सर्वाधिक पीक विमा मिळालेला जिल्हा म्हणजे यवतमाळ. तर या यवतमाळ जिल्ह्यामध्ये खूप सारा पीक विमा हा वाटप झालेला आहे, म्हणजेच भरपूर शेतकरी याच्यामध्ये पात्र झालेले आहेत. त्याच्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. तर हिंगोलीमध्ये सुद्धा पीक विमा हा वाटप चालू झालेला आहे. त्याचबरोबर बुलढाणा असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल तर या जिल्ह्यांना अद्याप 1 रुपयासुद्धा पीक विमा मिळालेला नव्हता. पण आता या येत्या 8 दिवसामध्ये म्हणजे आचारसंहिता लागण्यापूर्वी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा बहुतांश शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळणार आहे. तर त्याचबरोबर अहमदनगर असेल, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्याच्यानंतर पुणे, सोलापूर, सातारा आणि त्याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, तर याच्यामध्ये सुद्धा हा पीक विमा मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आणि त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे सांगली, कोल्हापूर, जालना, बीड, लातूर, त्याचबरोबर धाराशिव. तर धाराशिवला सुद्धा खूप सारा पीक विमा हा मिळालेला होता आणि अजूनही धाराशिव जिल्ह्यातील फॉर्म बाकी आहे, तर त्यांनासुद्धा पीक विमा रखडलेला आहे तो मिळू शकतो. तर त्याच्यामध्ये बहुतेक शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित आहे, तर त्यांनासुद्धा हा पीक विमा मिळणार आहे. तर आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा उर्वरित जो पीक विमा आहे तो येत्या 8 दिवसामध्ये किंवा 2 दिवसामध्ये सुद्धा जमा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, 1.75 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जो काही रखडलेला पीक विमा आहे तर तो पीक विमा आता जमा होणार आहे आणि त्याची यादीसुद्धा आलेली आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा भेटलाच नाही त्यांनासुद्धा महत्त्वाची बातमी आहे की आपले बँक खात्याच्या आधार लिंक असलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात खरीप पीक विमा आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि त्याचप्रमाणे आधार अभावी सुद्धा बहुतेक शेतकरी हे वंचित राहिलेले आहे. आणि त्याचबरोबर 1.75 लाख शेतकरी अडचणीत आलेले आहे. म्हणजेच 1.75 लाख शेतकऱ्यांचे आधार कार्ड हे बँकेला लिंक नसल्यामुळं त्यांनी पीक विमा पण भरलेला आहे, पण बँकेला आधार कार्ड लिंक नसल्यामुळं त्यांचा पीक विमा हा वंचित राहिलेला आहे. तर याच कारण म्हणजे वारंवार सांगण्यात आलेले आहे की बँक पासबुकला आपले आधार लिंक करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला परिणामी या पीक विम्यापासून वंचित राहावं लागणार आहे. तर अखेरपर्यंत 49.78 लाख शेतकऱ्यांना 2243 कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर 3.15 लाख शेतकऱ्यांना 47 कोटीचं वितरण हे करण्यात आलेलं आहे. आणि याचं कारण म्हणजे या शेतकऱ्यांच्या पासबुकला आधार लिंक नसल्यामुळे लवकरात लवकर आपल्या पासबुकला आधार लिंक करून घ्या. यामुळे जो काही रखडलेला पीक विमा आहे तुमचा, तर तो तुम्हाला नक्की सुरक्षितरित्या भेटू शकतो. त्याचबरोबर अधिक पीक विम्याची भरपाई आणि यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. तर या सर्व 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळणार आहे. तर मी तुम्हाला मगाशी सांगितलेलंच आहे 11 जिल्हे कोणते आहे. तर त्याच्यामध्ये जो आहे तो म्हणजे हिंगोली, यवतमाळ, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, नाशिक, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, जालना, बीड, लातूर आणि धाराशिव. तर या सर्व 11 जिल्ह्यांमध्ये पीक विमा हा येत्या 2 ते 3 दिवसामध्ये वितरित केला जाणार आहे. म्हणजेच आचारसंहिता लागू होण्यापूर्वी हा पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिलेला आहे. कारण सरकारला सुद्धा माहिती आहे की शेतकऱ्यांना समाधानी केलं नाही तर मतदानाला अडचण येऊ शकते. तर आता याच मतदानाच्या पार्श्वभूमीवरती सर्व शेतकऱ्यांना सुरळीतरित्या पीक विमा हा दिला जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि असेच नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.